S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. गेल्या आठ ते दहा दिवसापासून देशाची राजधानी दिल्लीत शेतकरी विरोधी कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनास पाठिंबा दर्शवण्यासाठी सिन्नर तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसमवेत सोमवार दिनांक सात डिसेंबर रोजी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून या मोर्चात महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसोबत सर्व तालुक्यातील शेतकरी बांधवांनी सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
गेल्या आठ ते दहा दिवसांपासून दिल्लीमध्ये आपले शेतकरी बांधव आपल्या हक्कासाठी तिथे लढा देत आहे. त्यांना समर्थन म्हणून येत्या सात तारखेला सकाळी नऊ वाजता आडव्या फाट्यावरनं एका भव्य शेतकरी मोर्चाचं आयोजन हे आपण केलेलं आहे. मी आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना व महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करते की येत्या सात तारखेला आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येत या मोर्चामध्ये उपस्थित राहायचं आहे. आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आपण सगळ्यांनी या मोर्चामध्ये सहभागी होऊन आपली शेतकऱ्यांची ताकद दाखवून द्यावी अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.